सकल राजस्थानी मारवाडी समाजाबद्दल माजी गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी केलेल्या वक्तव्याबद्दल मूक मोर्चाद्वारे जाहीर निषेध करण्यात आला.
भारताचे माजी गृहमंत्री सुशीलकुमारजी शिंदे यांनी मारवाडी समाजाबद्दल जे अनुद्गार काढलेले आहेत त्या अनुद्गाराच्या निषेधार्थ आम्ही हा आज मूक मोर्चा, निषेध मूक मोर्चा आयोजित केलेला होता. त्याला सकल राजस्थानी समाजाने भरघोस पाठिंबा दिला आणि मीडियाद्वारे आम्ही एकच सांगू इच्छितो का कोणीही उठसूट उठावं आणि कोणत्याही समाजावर आरोप प्रत्यारोप करावे हे योग्य नाही. भारताच्या गृहराज्यमंत्री पदाचे शोभायमान करणारे सुशीलकुमार शिंदे यांची जीभ अशाप्रमाणे घसरली त्याचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करीत आहोत.
कुमार शिंदे यांनी जे मारवाडी समाजाबद्दल, राजस्थानी समाजाबद्दल अनुद्गार काढले, त्यांचं असं म्हणणं होतं की मारवाडी समाज हा एकेकाळी पिळवणूक करणारा, गोरगरिबांवर पिळवणूक करणारा होता. आम्ही आजपर्यंत कोणत्याही राजस्थानी समाजाने आम्हाला दाखवून द्यावं कुठे आम्ही कोणाची पिळवणूक केली. आम्ही सतत देशाला आणि प्रत्येक व्यक्तीला साथ देत आलो, आम्ही डोनेशन देत आलो, भरपूर प्रमाणात आम्ही टॅक्स देतो आणि देशाला पूर्णपणे सहकार्य करतो. गोरगरिबांना, दुबळ्यांना आम्ही डोनेशन देऊन त्यांना वर उचलण्याचा प्रयत्न करतो. तर असा कोणताही आम्ही आजपर्यंत पिळवणूक केलेली नाही आणि या शब्दाला आम्ही पूर्णपणे त्यांना विरोध करतो, सकल राजस्थानी समाज.
अखिल मारवाडी समाजातर्फे त्यांनी सुशील कुमार शिंदे यांनी जाहीर माफी मागावी.
नागपूर येथे मारवाडी फाउंडेशनद्वारे दिल्या जाणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मृती पुरस्कार वितरण सोहळ्यामध्ये काँग्रेस नेते सुशीलकुमार शिंदे यांनी मारवाडी समाजाच्या भावना दुखवण्याच्या हेतूनं मारवाडी एकेकाळी गरिबांची पिळवणूक करणारा समाज अशी टिप्पणी करून सकल मारवाडी समाजाचा अपमान केला आहे. त्यांच्या वक्तव्याबद्दल मारवाडी समाज बांधवांच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत. त्यांच्या वक्तव्याबद्दल माजी गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी मारवाडी समाजाची जाहीररित्या माफी मागावी. मारवाडी समाज बांधव हे स्वतः मेहनत करून स्वतःची आणि कुटुंबाची उपजीविका भागवतात. मारवाडी समाज हा कष्टाळू आणि दानशूर म्हणून ओळखला जातो. या देशावर जेव्हा केव्हा आपदा आली आहे त्यावेळी सर्वात जास्त योगदान जसं शाळा, कॉलेज, धर्मशाळा, हॉस्पिटलबाबत मारवाडी समाजाचंच योगदान जास्त राहिलं आहे. समाजात तेढ निर्माण करण्याचं काम मारवाडी समाजाने कधीही केलेलं नाही असे निवेदनात नमूद केले आहे. यावेळी मोहन agrawal अध्यक्ष agrawal समाज पाचोरा, रतनचंद संघवी अध्यक्ष श्री वर्धमान स्थानकवासी जैन श्रावक संघ, नितीन राठी अध्यक्ष माहेश्वरी समाज पाचोरा, जगदीश शर्मा अध्यक्ष राजस्थानी विप्रमंडळ पाचोरा यांच्या मार्गदर्शनाखाली निवेदन देण्यात आलं.